हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to our channel Maddy chi Shubhiमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत उपवासाचे कटलेट. जर तुम्हाला साबुदाण्याची खिचडी किंवा भगर खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही उपवासाच्या दिवशी ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. आणि अचानक जर तुमच्याकडे पाहुणे आले तर त्यांच्यासाठी पण ही रेसिपी 15 मिनिटात होणारी आहे, झटपट. सो तुम्ही ही ट्राय करू शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे कढईमध्ये 2 टेबलस्पून साबुदाणे घेतलेले आहेत. त्याला छानपैकी आपण असे गरम करून घेणार आहोत. साबुदाणे तुम्ही लो गॅसवरतीच गरम करायचे आहेत, त्याचा कलर चेंज झाला नाही पाहिजे ह्याची काळजी घ्यायची आहे. फक्त आपल्याला कोमट करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याच्यातलं मॉइश्चर आहे ते निघून जाईल साबुदाण्यामधलं. जर तुम्ही गरम नाही केले किंवा तुम्ही उन्हामध्ये पण वाळून घेऊ शकता. आणि जर तुम्ही गरम नाही केले किंवा उन्हात वाळवले नसतील तर ते मिक्सरला जेव्हा फिरवतो तेव्हा त्याला पाणी सुटेल. हे बघा, आपले आता साबुदाणे गरम झालेले आहेत. आपण आता मिक्सरला पहिले फिरवून घेऊया, कारण की साबुदाणा लवकर बारीक होत नाही, म्हणून आपण पहिले साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे. हे बघा, असं रवाळ टेक्स्चर झालेलं आहे त्याचं. त्यानंतर आपण 1 वाटी भगर, हे बघा, याला वरी पण बोलतात, वरी भगर काही पण बोलू शकता तुम्ही. हे आपण 1 वाटी यामध्ये घालून मिक्सरला फिरून घेणार आहोत. हे बघा, आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. ह्या पद्धतीने बारीक झालेला आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हाताला असं रवाळ टेक्स्चर लागत आहे, जसं आपला 0 नंबरचा रवा असतो त्या टाईपचं. आता आपण कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपण यामध्ये मिरची टाकणार आहोत. जर तुमच्याकडे उपवासाला जिरं खात असतील किंवा कोथिंबीर खात असतील तर तुम्ही ती पण याच्यामध्ये ॲड करू शकता. आमच्याकडे जिरं वगैरे नाही चालत उपवासाला, सो आम्ही फक्त मिरची टाकलेली आहे आणि मिरची छानपैकी तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. हे बघा, छान आपला तडतडली आहे मिरची. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. पाण्याचं प्रमाण या पद्धतीने घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण वरी घेतलेली होती त्याच वाटीने आपण पाऊण वाटी पाणी घेणार आहोत. हे बघा, एवढं पाणी पुरेसं आहे या पिठासाठी. पाऊण कप पाणी घातलेलं आहे.
चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडं बऱ्यापैकी घालायचं आहे कारण की या मिश्रणामध्ये आपण नंतर बटाटा घालणार आहोत, त्यामुळे बटाटा मीठ खेचून घेतो, तर जरा चढतंच मीठ घालायचं आहे. आता या पाण्याला छान अशी उकळी आणायची आहे. उकळी आलेली आहे पाण्याला. आता आपण या पाण्यामध्ये पीठ घालणार आहोत. हे बघा, अर्ध अर्ध पीठ घालून छान आपण त्याला मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. गाठी पूर्ण मोडायच्या आहेत. आता उरलेलं पीठ घालूया. असं पहिले पूर्ण गाठी मोडून घेतल्या, त्यानंतर आपण हे अर्ध राहिलेलं पीठ घालणार आहोत. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे हे पीठ. तुम्ही नक्की ट्राय करून बघा रेसिपी. जे कोणी उपवास करत नसतील तर, कारण की कोणाकोणाला साबुदाणा आवडत नाही, तर त्यांनी ही रेसिपी खाल्ली तर ते नक्कीच उपवास करायला सुरुवात करतील असं मला तरी वाटतंय. इतकी टेस्टी क्रिस्पी होते ही रेसिपी आणि गरम गरम खायला तर खूपच छान लागते. सो हे बघा, आपण छान पद्धतीने असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं पाण्याचं प्रमाण बरोबर झालेलं आहे. आता आपण ह्याला गॅस बंद करून असंच थोडा वेळ ठेवणार आहोत. कढई गरम आहे आपली. 2 मिनटं आपण असंच ठेवल्यानंतर आपण एका परातीमध्ये हे पीठ सगळं काढून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण 4 घेतलेले आहेत बटाटे. हे छोट्या साईजचे बटाटे आहेत, तुम्हाला दिसत असतील की ते छोटे आहेत. जर मोठे बटाटे असतील तर 2च बरोबर आहेत बटाटे, पण आमच्याकडे तेव्हा अवेलेबल छोटे छोटेच होते, त्यामुळे आम्ही 4 उकडून घेतलेले आहेत. हे असे किसून घालायचे आहेत त्यामध्ये. आणि ह्यामध्ये थोडंसं जाडसर असं आपण शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. थोडंसं जाडसर ठेवायचं आहे कारण की जे दाताखाली येतं ना नंतर ते खूप छान लागतं. आपण 4 टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि हे छान पद्धतीने आपण आता मिक्स करून घेणार आहोत. आता इथे मम्मी मिक्स करतायत, इथून पुढे मम्मी दाखवतील तुम्हाला. हे बघा, असं छान पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे पीठ. एकजीव करायचा आहे सगळ्या पिठाचा.
असं कोणी वाटणार नाही की हे तुम्ही कटलेट साबुदाण्याचे किंवा वरीचे केलेले आहेत. हे बघा, छान असा गोळा तयार झालेला आहे आपला. आणि आता खूप उपवास वगैरे सुरू होतील, आता एकादशी येत आहे, परत श्रावण महिन्यात खूप सारे उपवास असतात, त्यासाठी तुम्हाला खूप उपयोगी ठरणार आहे ही रेसिपी. हे बघा, आपण चपातीचं पीठ करतो त्या टाईपचं मळलेलं आहे. आता एका ताटामध्ये ताटाला पूर्ण तेल लावून घ्यायचं आहे आणि तो एक गोळा आपण घेतलेला आहे थोडा मोठा आणि हाताला पण पूर्ण तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पीठ आपल्या हाताला किंवा ताटाला चिकटणार नाही. असं सगळं थापून घ्यायचं त्या ताटामध्ये, व्यवस्थित थापायचं आहे, एकसारखं थापायचं आहे, कुठे जाड कुठे पातळ असं नाही करायचं आहे. हे बघा, मीडियम ठेवायचं आहे, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. हे बघा, आता याला आपण कट करून घेणार आहोत सुरीच्या साहाय्याने. सुरीला आधी तेल लावून घ्यायचं आहे, कारण की त्याला हे पीठ चिकटू शकतं सुरीला, त्यामुळे आपण सुरीला आधी तेल लावून घेतलेलं आहे. हे बघा, थोडं लागतंय पीठ. तुम्हाला जशा पद्धतीने पाहिजेत आकार तसे तुम्ही देऊ शकता. आम्ही इथे चौकोन करतोय, काही काहींचं असं गोल पण केलेले आहेत. हे बघा, सहजरित्या सुरीने कापलं जात आहे ते. आणि ह्या रेसिपीला खूप कमी वेळ लागतो, 15 मिनिटामध्ये हे झालेलं आहे. हे बघा, या टाईपच्या आपण स्क्वेअरमध्ये काढलेले आहेत. आता मी तुम्हाला ह्याच्यामध्ये असा त्रिकोण देऊन दाखवते, मध्ये कट करायचा आहे. हे पण छान आकार दिसतो हा. हे बघा, तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही आकार देऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने आम्ही हे वेगवेगळ्या आकार दिलेले आहेत. हे मेंदूवडा टाईप केलेला आहे, हे स्क्वेअर, हे त्रिकोणी अशा टाईपचं केलेलं आहे. आता आपण याला तळून घेणार आहोत.
कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण बघूया तेल किती गरम झालं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून याला सोडणार आहोत. पहिल्यांदा जेव्हा आपण टाकणार तेव्हा 2-3 असेच सोडायचे आहे. एकदा तुम्हाला तेलाचं टेम्परेचर कळलं की तर तुम्ही जास्त पण त्याच्यामध्ये सोडू शकता. हे बघा, लगेच तुम्हाला त्याच्यामध्ये झाऱ्या फिरवायचा नाही आहे, नाहीतर तुमच्या झाऱ्याला चिकटू शकतात ते. आणि गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे, जास्त स्लो पण नाही आणि जास्त फास्ट पण नाही. फास्ट ठेवले तर ते आतून असं वरून असे करपले जाणार आणि आतमध्ये थोडे कच्चे वाटणार, आणि स्लो ठेवला तर तेल खेचले जाणार. सो मीडियम गॅसवरती हे सगळे तळणार आहोत आपण. तुम्हाला दिसत असेल कलर चेंज झालेला आहे, सोनेरी कलर आलेला आहे. आता आपण पलटी करतोय. लहान मुलांना पण खूप आवडतील हे. हे बघा कलर किती छान आलेला आहे. आता आपण जास्त सोडूया. कोणाला तरी असं वाटेल की हे ब्रेडचं वगैरे केलेलं आहे की काय, तळल्यानंतर असंच वाटतंय ते ब्रेडचंच, पण साबुदाणा आणि वरीमध्ये पण एवढे सारे प्रकार होऊ शकतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आता आपण 5-6 सोडलेले आहेत तेलामध्ये. हे बघा, थोड्या वेळानंतर आपण त्याच्यामध्ये झाऱ्या बुडवणार आहोत, कारण की त्याला चिकटणार नाही मग. हे बघा, सुट्टे होतात ते लगेच. आता एक एक करून आपण पलटी करणार आहोत.
आता आपण झालेले आहेत आपले, हे काढून घेऊया. तुम्हाला दिसत असेल यांचे कलर बघा. ह्या पद्धतीने आपण सगळे कटलेट तळून घेणार आहोत. सो आपली डिश रेडी आहे. तुम्हाला दिसत असेलच आपण किती टाईप्सचे आकार दिलेले आहेत. एक 3 टाईप्सचे दिलेले आहेत आणि किती क्रिस्पी आहेत तुम्हाला दिसत असेलच. तुम्ही हे शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा दहीबरोबर खाऊ शकता. हे बघा. सो कशी वाटली आमची रेसिपी उपवासाचे कटलेट? तुम्ही याला काय नाव देऊ शकता मला कमेंट करून सांगा. सो चला तर मग नक्की ट्राय करून बघा. Till then take care, bye.